आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अहमदनगर शहरात काय चाललं आहे आणि पुढे काय घडणार आहे याबाबत कुणीच सांगू शकत नाही. कारण नुकतीच शहरातील माळीवाडा वेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दिशेने मार्केट यार्डाकडे जाणाऱ्या रोडवर गोळीबाराची घटना घडली. मात्र कोतवाली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत गोळीबार करणाऱ्यास ताब्यात घेतला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की शहरातील माळीवाडा वेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दिशेने मार्केट यार्डकडे जाणाऱ्या रोडवर गोळीबाराची घटना घडली असून या प्रकरणी कोतवाली पोलिसांच्या सतर्कतेने आरोपीस लगेच ताब्यात घेण्याची कारवाई झाल्याने मोठा अनर्थ टळला आहे. अचानक गोळीबार झाल्याने या आवाजाने या भागात चांगलीच धावपळ उडाली होती. बुधवारी सायंकाळी साडेपाच ते पावणे सहाच्या सुमारास ही घटना घडली असून कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना याबाबत माहिती समजताच परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन काही क्षणात त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत एका आरोपीला ताब्यात घेतलाय. नेमकी घटना कशामुळे झाली यावर आता पोलीस तपास करत असून ही घटना घडल्यामुळे या परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. कोतवाली पोलीस त्या व्यक्तीची अधिक चौकशी करत आहेत.